मी अजित पाटील यांना आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. यांची उपशिक्षणाधिकारी म्हणून या पदी त्यांची नेमणूक झालेली आहे. अजित पाटील.
सन्माननीय व्यासपीठ आणि माझे यशस्वी सगळे सहकारी आणि यूट्यूबच्या माध्यमातून आणि माझ्यासमोर बसलेले जे ॲस्पिरेशन्स घेऊन म्हणजे प्रशासनामध्ये येण्यासाठी इच्छुक असणारे सर्व माझे साथी यांना माझा नमस्कार. वेळेच्या अभावी मी हे शॉर्ट आणि क्रिस्प ठेवायचा प्रयत्न करतो. बेसिकली शॉर्ट इंट्रोडक्शन देतो. मी प्रॉपर कराडचा, पण माझं प्राथमिक शिक्षण पाटण तालुक्यामध्ये झालेलं आहे. माझं प्राथमिक शिक्षण ZPS शाळेमध्ये झालेलं आहे. आई वडील शिक्षक होते. बाबा सेकंडरी टीचर होते आणि आई प्राथमिक शिक्षक होते. आता सेवानिवृत्त झालेले आहेत ते. पण त्या नोकरीमुळे मला माझ्या प्रवासामध्ये जवळजवळ माझ्या 10 शाळा चेंज कराव्या लागल्या. त्याच्यामध्ये ZPच्या शाळेमध्ये मी शिकलो, त्यानंतर नगर परिषद शाळेमध्ये पण शिकलो, स्वामी शिक्षण संस्थेमध्ये शिकलो, नंतर रयत शिक्षण संस्थेमध्ये पण शिक्षण घेतलं. ह्याच्यामध्ये मला असा अनुभव आला की आज जे काही भावी अधिकारी किंवा जे प्रशासनाचे सगळे जी बाजू आता कणखरपणे सांभाळणारे जे भावी अधिकारी आहेत ते बऱ्यापैकी ZP शाळेमधून आलेले आहेत. आणि आता जर आपण जे ट्रेंड बघितला तर एक इंग्लिश मिडियमचं एक फॅड आलेलं आहे. मला असं वाटतं की जगाला हे जर कळालं की इंग्लिश एक फक्त भाषा आहे, त्याच्या पुढे जास्त काही नाही आहे, तर अजून जास्त कल्याण होईल. तर त्यातल्या त्यात ज्यांच्यावरती ब्रिटिशांचं राज्य झालं तर आपण प्रामुख्याने येतो. त्याच्यामध्ये असं वाटतं की इंग्लिश आलं की सगळं आलं, असं काही नाही आहे. ZPS शाळेमधून पण चांगले अधिकारी घडतात, चांगली माणसं घडतात. हे समाजाला कळालं तर एकदम चांगलं होईल असं वाटतं. माझं ग्रॅज्युएशन मी कराड गव्हर्नमेंट मधून इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकॉममध्ये कंप्लीट केलं. त्यानंतर मी कॉग्निझंट टेक्नॉलॉजी सोल्युशन्समध्ये 4 वर्ष सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट म्हणून काम केलं. त्यानंतर UPSC करायचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये UPSCचे चार मेन्स, त्याच्यामध्ये आता 23ची मेन्स दिलेली. अनफॉर्च्युनेटली त्याच्यामध्ये मला सक्सेस नाही भेटलं. मला त्यानंतर मी RFO या पदावरती सिलेक्शन झालेलं. ते पण मी UPSCसाठी मी जॉईन न करण्याचा निर्णय घेतला. मला इंटरव्ह्यूच्या वेळी अमोल सरांची मार्गदर्शन भेटलं. त्याच्यामध्ये मला आवर्जून एक किस्सा सांगायचं आहे की मेंटरशिपची खरंच काय गरज असते की ज्या दिवशी माझा मॉक होता सरांच्याकडं, त्याच्या अगोदर माझा UPSCचा रिझल्ट लागलेला आणि मी अजिबातच त्या मानसिकतेमध्ये नव्हतो की मला पुढं मॉकचं किंवा कुठल्या MPSCचं प्रिपरेशन करायचं आहे. माझ्या मॉकच्या पॅनलमध्ये तुषार सर होते, महेश पांढरे सर होते. त्यांनी मला एवढं चांगलं काउन्सिलिंग केलं की की म्हणे की अजित, तुला प्रशासनामध्ये यायचं आहे, तुला प्रशासनामध्ये अजून भरपूर साऱ्या याच्यापेक्षा चॅलेंजिंग सिच्युएशन फेस करायच्यात, हे तर एक नॉर्मल सिच्युएशन आहे. आणि त्यांनी मला एवढं एक भारी वाक्य सांगितलं की पोस्ट महत्त्वाची नाही आहे, पोस्टिंग महत्त्वाची आहे. तुझ्या तुझ्या मिळालेल्या कुठल्याही पोस्टिंगला जर तू चांगल्या प्रकारे न्याय दिलास ना, तर तू प्रशासनामध्ये एक चांगला अधिकारी बनशील आणि समाजाचं चांगलं कल्याण करू शकशील. मला वाटतं ते एक वाक्य माझ्यासाठी नेहमीच लक्षात राहील सर. आता राहिलं थोडाफार मी माझ्या MPSCचं प्रिपरेशन मी सांगायचा प्रयत्न करतो की मेंटरशिपची त्याच्यामध्ये किती महत्त्वाची गरज आहे. जर तुम्हाला चांगला मेंटर असेल किंवा चांगला तुम्हाला एखादा फ्रेंड फिलॉसॉफर गाईड असेल तर तुमचं प्रिपरेशन इतकं सोपं होतं की मला तर वाटतं 70% रोल त्याच्यामध्ये येतो. त्यानंतर तुमचं असणारं स्ट्रेंथ, मला असं वाटतं की तुमचं प्रिपरेशन ही रिव्हर्स मोडमध्ये असली पाहिजे. त्यामध्ये पहिल्यांदा मी इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन केलं पाहिजे, त्यानंतर मेन्स, त्यानंतर मग प्रिलिम्स. इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन का महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं स्ट्रेंथ आणि विकनेसेस कळतात. त्याच्यावर अनलेस अँड अंटील तुम्ही स्वतःला जर चांगलं ओळखत नसाल तर तुम्ही पुढचे चॅलेंजेस कसे फेस करणार आहे. त्यानंतर तो मेन्सचा भाग, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं सिलेबस, त्याचबरोबर तुमचं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि तुमचं असणारं रिसोर्स मटेरियल. मग त्याच्यामध्ये मेंटरशिप आपल्याला हे देतं की आपल्याला कुठलं रिसोर्स आपल्याला डिफाईन केलं पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या कमी श्रमामध्ये जास्तीत चांगल्या प्रकारे यश मिळवू शकतो. प्रिलिम्सला तर असं म्हणतात की एव्हरीथिंग अंडर the सन आपल्याला त्यामध्ये क्वेश्चन विचारले जातात. त्यामध्ये तुम्हाला कुठं लिमिट करायचं स्वतःला आणि कुठल्या प्रकारे स्ट्रॅटेजी वापरून तुम्ही ते पास झालं पाहिजे, यासाठी तुम्हाला मेंटरशिप प्लस तुमचं स्वतःचं अनालिसिस हे उपयोगाला येतं असं मला वाटतं. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्हाला एक मानसिक प्लस फिजिकल टफ राहण्याची गरज आहे. त्याचबरोबर मला असं वाटतं की जे कोणी मेन्शन नाही केलं असं मला असं वाटतं की तुमची हेल्थ पण तेवढीच महत्त्वाची आहे. जर तुमची हेल्थ व्यवस्थित नसेल तर तुम्ही मानसिकदृष्ट्या पण व्यवस्थित नसणार आहे आणि मग पुढच्या चॅलेंजेसला पण तुम्ही फेस करू शकणार आहे. मग कारण मला मेन्सच्या वेळी आठवतं मी आजारी पडलेलो, त्यावेळी म्हणजे मला हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या एका माणसानं ते सांगितलं की की तू जर स्वतः व्यवस्थित नसाल तर तू समाजासाठी काय प्रयत्न करणार आहे तुम्ही. त्यामुळे मला असं वाटतं की प्रिपरेशन करताना तुम्ही तुमच्या हेल्थची पण काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही हे पण लक्षात घेतलं पाहिजे की ही परीक्षा म्हणजे तुमचं सर्वस्व नाही आहे. म्हणजे ह्याच्या बाहेर पण दुनिया मोठी आहे, ह्याच्या बाहेर जाऊन पण तुम्ही समाजाची सेवा चांगल्या प्रकारे करू शकता. पण तुमच्यामध्ये ती तळमळ पाहिजे. मी म्हणजे मागच्या 2-3 आठवड्यापूर्वी एक वेब सिरीज बघितली Amazon Primeवरती, पोचर्स म्हणून. त्याच्यामध्ये दाखवलं की एक RFO एक साधा एक कॉज घेऊन एका मोठ्या आयव्हरी ट्रेडिंगचं रॅकेट म्हणजे ते आपल्याला आपल्यासमोर आणतात. त्यासाठी त्यांना कुठल्या कुठल्या सिच्युएशन्समध्ये त्यांना फेस करायला लागतं, त्यांना कुठल्या कुठल्या मोठ्या मोठ्या ऑथॉरिटी बरोबर त्यांना चॅलेंजेस फेस करायला लागतात. म्हणजे मला एवढंच सांगायचं, तुमच्या प्रशासनामधला कुठल्याही पोस्टवर तुम्ही काम करा, तुम्हाला फक्त एक चांगला कॉज असेल, चांगला तुमच्याकडे म्हणजे तळमळ असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारे डिलिव्हर करू शकता.
त्यामुळं मला आणि एक लास्टला हे सांगायचं वाटतं की ते स्पायडरमॅन सगळ्यांना अव्हेंजर्समध्ये सगळ्यांना फॅन पण असेल इथं, की great powers comes with the great responsibility. त्यामुळे आपण जेव्हा आता प्रशासनामध्ये जातो त्याबरोबर आपल्याला एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे, त्याच्यामध्ये आपण एक रोल मॉडेल म्हणून यांच्यासमोर उभा आहे. तर ते डिलिव्हर करताना आपल्याबरोबर असणारे डिसिप्लिन, आपलं जे कॅरेक्टर हे समाजासमोर आपण व्यवस्थित ठेवलं पाहिजे, जेणेकरून येणारी जी प्रशासनामध्ये येणारी पिढी आहे ती पण चांगल्या प्रकारे डिलिव्हर गोष्टी करतील आणि आपण एक चांगला समाज घडवण्याचा प्रयत्न करू. Thank you.